नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही? मजेत ना? आम्ही पण मजेत आहोत. आजची माझी सुरुवात मी ब्लॉगची तुम्हाला दाखवत आहे देवपूजेपासून, कारण की तुम्हाला माझं तर सकाळचं रुटीन माहितीच आहे. शार्वीचं स्कूलमध्ये जाताना, शार्वी स्कूलमध्ये गेल्यानंतरचा पसारा पहा, नंतर काय काय असतं. मॅडमचं रोजचंच असतं की मम्मा मी आज स्कूलमध्ये जाताना हा ड्रेस घातला तर मी हे हेअरबँड लावणार, मी ते हेअरबँड लावणार, मी हे क्लिप लावणार, सगळं तिच्या मनासारखं असतं. मग काय बाबा तू करून जा पसारा, काय पसारा करायचा तो कर. मग ती गेल्यानंतर आपल्याला जसा टाईम भेटायला आपण ते नंतर निवांत व्यवस्थित आवरून घ्यायचं. आपल्या वेळेस तर बाबा असं काहीच नव्हतं, असा हेच पाहिजे आणि तेच पाहिजे, जसं असेल आपण तसं ॲडजस्ट करायचं. पण आजकालची मुलं काही ऐकत नाही, त्यांना सगळं त्यांच्याच मनासारखं लागतं. चला असो जाऊ द्या आज, कारण की आजकालची पिढीच आहे 5G, मुलं लगेच त्यांना जसं पाहिजे तसंच लागतं सगळं. मग काय, त्या मॅडम गेल्यानंतर आपलं रोजचं रुटीन काम सुरू आमचं. मग आता इकडे कपड्यांच्या घड्या करायला घेतल्या मी, कारण की आमच्या इकडे गोव्याला इतका पाऊस येतोय ना की 2-2 3-3 5-5 दिवसाचे कपडेसुद्धा वाळत नाही. अक्षरशः बेडरूममध्ये दोरी बांधून कपडे टाकावे लागतात. म्हटलं त्या बेडशीट वगैरे पण वाळल्या होत्या, पटकन घडी करून त्या बेडशीट त्यांना पण त्यांच्या जागी ठेवून द्यावं. म्हणजे माझी बेडरूम पण मी पटकन आवरून घेतली आणि मग स्वच्छ क्लीन करून झालं. बेडरूम झाल्यानंतर किचनमध्ये गेले. किचनमध्ये गेल्यानंतर पाहिलं स्वयंपाकाची तयारी करायची होती. म्हटलं शार्वी येणार तर पाहिलं अरे इथं पॅक भिजवला होता मी, हेअर पॅक. काल रात्री मी काल मेथी पावडर आणि टोनर टाकून मी हेअर पॅक भिजवला होता. लावायचा तर खूप कंटाळा आला होता, पण काय करणार, नाही लावला तर तो खराब होऊन जाईल. म्हटलं बाबा कंटाळा करून कसं चालेल. मग पटकन मी हेअर पॅक लावून घेतला. हेअर पॅक लावून झाल्यानंतर 11:15 इकडेच वाजले. मग आता काय करू म्हटलं, पटकन म्हटलं आता पॅक लावला आहे ना तर पॅकचंही काम करून घेईल आणि आपण आपलंही काम करू, म्हणजे कसं दोन्ही कामं बरोबर होऊन जातील. कारण की माझ्याकडे 1.5 तास होता. 1.5 तासामध्ये मला 12:30पर्यंत हेअर वॉश करून मग शार्वीला पण नंतर खाली घ्यायला जायचं होतं. मग किचनमध्ये आले मी, पटकन नाश्त्याचे भांडे घासायला सुरुवात केली. सकाळी पण असंच झालं, मला सकाळी पण आहे ना काय नाश्त्याला देऊ शार्वीला, टिफिनला पण काय देऊ, काहीच सुचतच नव्हतं. कारण की व्हिडिओ एडिटिंगसाठी ना इतका टाईम जातो ना, तर रात्री झोपायला 2-2:30 होतात. मग सकाळी उठायला इतका कंटाळा येतो, इतका कंटाळा येतो. पण मग म्हटलं चला आज शार्वीला इन्स्टंट रवा डोसा देऊया. मग पटकन मी पीठ वगैरे भिजवलं आणि तिला रवा डोसा आणि चटणी बनवून टिफिनला दिली. मग इकडे काय लक्षात आलं, अरे आपण तर बीटरूटचं ज्यूसच पित नाही, 4-5 दिवस झाले, 3-4 दिवस झाले, 3-4 दिवस 3-4 दिवस झाले पितच नव्हते मी खरंच, माझ्या लक्षातच यायचं नाही. आलं तर मग कधी संध्याकाळी यायचं, मग परत कामाच्या ह्याच्यात मी विसरून जायचे. पण म्हटलं आज लक्षात आलं तर आज आवर्जून आठवणीने प्यायचं. मग पहिले मी ज्यूस पिलं, कारण की आज मला सकाळी मॉर्निंगला उठायला उशीर झाला, तर त्याच्यामुळे मी आज गरम पाणीसुद्धा पिलं नव्हते. मग ते झालं. त्याच्यानंतर किराणा माझ्या मिस्टरांनी आणून ठेवला होता. म्हटलं ती शार्वी यायच्या अगोदर पटकन आहे ना किराणा ज्या जागी त्या जागी ठेवून देऊ, कारण की तिने एक एक परत वस्तू काढायला गेली ना परत मला एक एक शोधून शोधून इकडून तिकडून आणून परत ठेवावे लागेल. मग ती यायच्या अगोदर मी म्हटलं किराणा पण मस्त व्यवस्थित ठेवून देऊ. किराण्याचं पण काम मी करत होते इकडे. मग काय पाहिलं पहिले मिस्टरांनी काय काय आणलं, सगळं किराण्याचं सामान वगैरे ठेवून दिलं. असाच माझा दुपारचा दिवस गेला. संध्याकाळी मिस्टरांनी येताना वडे आणले, ते पण न सांगता. त्यांचं असंच असतं, काही पण असेल ना तर न सांगता आणतात. मग काय शार्वी मॅडम खुश, तिला तर खूप आवडतात वडे. मग खायला लागली मॅडम आमची, पण त्यांना खूप तिखट लागले, मग त्यांनी तर काही खाल्लेच नाही. मग काय आम्ही दोघांनीच खाल्ले. तेवढ्यात मग कुरिअर आलं. कुरिअरमध्ये मग मागवलं होतं मी ट्रायपॉड आणि रिंग लाईट. तर मी हा उद्या ओपन करणार होते, पण शार्वी माझी काय ऐकतच नव्हती, आजच ओपन कर ओपन कर, कारण की मला तुमच्यासोबत हे शेअर करायचं होतं. मग मिस्टर म्हटले जाऊ दे ओपन करून टाक, आणि मला पण काय त्याचं कशी फिटिंग करायची माहिती नव्हतं. मग म्हटलं तुम्हीच मला करून द्या, कारण की मग मला उद्या शूटिंग काढायला बरं होईल. मग त्यात शार्वीचे 10 प्रश्न, मम्मा माझ्यासाठी मेकअप आणलं आहे का, माझ्यासाठी मेकअप आला आहे का, माझ्यासाठी सरप्राईज गिफ्ट आहे का. तिला खूप असं कोणालाही तेच सांगत असते, माझ्यासाठी सरप्राईज गिफ्ट आणा. मम्मा याच्यात पिझ्झा आहे का, कारण की ते पिझ्झासारखा बॉक्स वाटला. ती म्हणली मम्मा हा पिझ्झा आहे का. आणि नंतर हे ओपन केल्यानंतर तिला इतका आनंद झाला, मम्मा हे तर फोटो काढायचे आहे फोटो. आजकालच्या मुलांना तर सांगायची गरजच पडत नाही, मोबाईल वगैरे पाहतात त्यांना आपल्यापेक्षा जास्त माहिती असतं, हो ना. चला आता मी तुमच्याशी गप्पा मारते, पण इकडे तर मला स्वयंपाकाला उशीर होतोय ना, 8:30 8:45 वाजून गेले. पण आता काय करू, शेवग्याची भाजी करायची होती. एकाकडे शेवगा लावला कुकरमध्ये आणि लगेच 2 कांदे भाजायला ठेवले. मग मसाला झाला, मसाल्यामध्ये भाजलेला कांदा, भाजकी डाळ, लसूण, अद्रक आणि कोथिंबीर वाटून घेतली. आणि इकडे खोबऱ्याचा तर मसाला होताच माझ्याकडे वाटलेला. मग हा मसाला माझा मिक्सरमध्ये वाटून झाला. लगेच मी इकडे तेल टाकून खोबऱ्याचा मसाला परतून घेतला आणि वाटलेला जो मसाला आहे तो परतवून घेतला. मग त्याच्यामध्ये आपले बेसिक मसाले हळद, धणा पावडर, तिखट, मिरची पावडर, गरम मसाला हे टाकून हलवून घेतलं. मसाला चांगला लाल झाला. एकाकडे गरम पाणी ठेवलं प्यायला, कारण की गरम पाणी टाकलं ना भाजीमध्ये तर तरी चांगली येते भाजीला. आणि मग शिजवलेला शेवगा टाकला, मीठ टाकलं आणि कोथिंबीर टाकून इकडे मस्त भाजी होते. इकडे भाजी होते, पण इकडे काय 9:30 8:45 वाजून गेले. पटकन भाकरी टाकायला सुरुवात केली. तुमच्याकडेही असं होत असेल ना की बाबा कामाच्या याच्यामध्ये किंवा काय आपलं घड्याळाकडे लक्षच जात नाही आणि खूप उशीर होतो. आज आमचं नेमकं तसंच झालं. मिस्टर पण म्हणाले, आज आपल्याला जेवायला खूपच उशीर झाला. काय माहिती, माझंही घड्याळाकडे लक्ष गेलं नाही आणि टाईम पण कसा गेला ते कळालंच नाही. पटकन मी 2 भाकरी टाकून घेतल्या, कारण की वडे खाल्ले होते त्यामुळं काय एवढी भूक नव्हती आणि मिस्टर पण काय भात खात नाही, शार्वी पण काय भात खाणार नव्हते. मिस्टरांना कंपनीमध्ये भातच असतो म्हणजे संध्याकाळी भात खातच नाही. पण 2च भाकरी टाकायच्या होत्या. मग पटकन स्वयंपाक झाला, पटकन आम्ही जेवण केलं. याचं 10:15 वाजून गेले. त्यात माझ्या आईचा फोन आला, शार्वीसोबत बोलायचं होतं. मग शार्वीसोबत व्हिडिओ कॉल वगैरे बोललं झालं. 11, 11:15 वाजून गेले. किचन तर धुवायचं होता, सगळं आवरायचं होतं. पण म्हटलं बाबा आज कंटाळा केला तर मग सकाळी किचन जर फ्रेश असेल, स्वच्छ असेल तर काम करायला सुचतं. मग पटकन मी इकडे किचन वगैरे आवरला, रेडिओ मिरचीचे गाणे ऐकत ऐकत, आणि आमची शर्वी मॅडम 11:30ला डान्स करताय.